प्रारंभिक चौकशी Preliminary Enquiry आणि विभागीय चौकशी Departmental Enquiry या दोन्ही शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्धच्या कारवाईशी संबंधित प्रक्रिया आहेत, परंतु त्यांची उद्दिष्टे, स्वरूप आणि परिणाम भिन्न असतात. खालीलप्रमाणे त्यांचा फरक स्पष्ट केला आहे. प्रारंभिक चौकशी Preliminary Enquiry. उद्दिष्ट: तथ्य शोधणे. प्राथमिक चौकशीचा मुख्य उद्देश हा असतो की एखाद्या कर्मचाऱ्यावर आलेल्या आरोपांमध्ये किंवा तक्रारीमध्ये काही तथ्य आहे का हे तपासणे. गंभीरता तपासणे. आरोपांची गंभीरता आणि पुढील कायदेशीर कारवाई आवश्यक आहे की नाही हे ठरवण्यासाठी ही पहिली पायरी असते. पुरावे गोळा करणे. यात आरोप खरे आहेत की नाहीत हे तपासण्यासाठी आवश्यक प्राथमिक माहिती आणि पुरावे गोळा केले जातात. स्वरूप अनौपचारिक. ही चौकशी तुलनेने अनौपचारिक असते. यात न्यायालयीन प्रक्रियेसारखे कडक नियम पाळले जात नाहीत. गोपनीय. अनेकदा ही चौकशी गोपनीय स्वरूपाची असते, जेणेकरून कर्मचाऱ्याची नाहक बदनामी होऊ नये. केवळ शहानिशा. प्राथमिक चौकशीचा उद्देश केवळ आरोपांची शहानिशा करणे असतो, कोणाला दोषी ठरवणे नव्हे. निष्कर्ष. जर प्राथमिक चौकशीत आरोपांमध्ये तथ्य आढळले तरच पुढील विभागीय चौकशी सुरू केली जाते. जर तथ्य आढळले नाही तर प्रकरण तिथेच बंद केले जाते. कर्मचाऱ्याचा सहभाग. या टप्प्यावर कर्मचाऱ्याला लगेच बचावाची संधी दिली जात नाही किंवा त्याला आरोपांची सविस्तर माहिती दिली जात नाही, कारण ही केवळ प्राथमिक तपासणी असते. विभागीय चौकशी Departmental Enquiry. उद्दिष्ट: दोष निश्चित करणे. विभागीय चौकशीचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यावर लावलेले आरोप सिद्ध झाले आहेत की नाही हे निश्चित करणे असतो. शिस्तभंगाची कारवाई. आरोप सिद्ध झाल्यास शिस्तभंगाची योग्य कारवाई, उदा. निलंबन, वेतनवाढ थांबवणे, बडतर्फी करण्यासाठी ही चौकशी केली जाते. स्वरूप औपचारिक आणि नियमबद्ध. ही चौकशी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 किंवा इतर संबंधित नियमांनुसार चालवली जाते. यात न्यायसदृश प्रक्रिया क्वासी ज्युडिशियल प्रोसेस असते. कर्मचाऱ्याला पूर्ण संधी. कर्मचाऱ्याला आपल्यावरील आरोपांची सविस्तर माहिती दिली जाते. दोषारोपपत्र. त्याला बचावाची पूर्ण संधी दिली जाते, ज्यामध्ये त्याला साक्षीदार सादर करण्याची, साक्षीदारांचा उलटतपासणी करण्याची आणि आपली बाजू मांडण्याची परवानगी असते. चौकशी अधिकारी. या चौकशीसाठी एक चौकशी अधिकारी इन्क्वायरी ऑफिसर नेमला जातो, जो दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून आणि पुराव्यांचे परीक्षण करून अहवाल सादर करतो. निर्णय. चौकशी अधिकाऱ्याच्या अहवालाच्या आधारावर शिस्तभंगाचे प्राधिकरण डिसिप्लिनरी ऑथॉरिटी अंतिम निर्णय घेते की कर्मचाऱ्याने गैरवर्तन केले आहे की नाही आणि त्याला काय शिक्षा द्यावी. गंभीर परिणाम. विभागीय चौकशीचा परिणाम कर्मचाऱ्याच्या सेवेवर थेट परिणाम करू शकतो, ज्यामुळे त्याला गंभीर शिक्षेचा सामना करावा लागू शकतो. मुख्य फरक थोडक्यात. मुद्दा: प्रारंभिक चौकशी Preliminary Enquiry, विभागीय चौकशी Departmental Enquiry. उद्देश: आरोपांमध्ये तथ्य आहे का याची शहानिशा करणे. आरोपांमध्ये तथ्य आढळल्यास ते सिद्ध करून शिस्तभंगाची कारवाई करणे. स्वरूप: अनौपचारिक, गोपनीय, केवळ तथ्ये गोळा करणे. औपचारिक, नियमबद्ध, न्यायसदृश प्रक्रिया. परिणाम: विभागीय चौकशी सुरू करावी की नाही हे ठरवते. थेट शिक्षा नाही. आरोप सिद्ध झाल्यास गंभीर शिस्तभंगाची शिक्षा होऊ शकते. कर्मचाऱ्याचा सहभाग सुरुवातीला मर्यादित किंवा नाही, केवळ प्राथमिक माहितीसाठी. पूर्ण सहभाग, बचावाची पूर्ण संधी, दोषारोपपत्राचे उत्तर देण्याचा अधिकार. नियम: कमी कठोर नियम. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियमांनुसार कडक नियम पाळले जातात. थोडक्यात, प्रारंभिक चौकशी ही एखाद्या तक्रारीची सुरुवातीची पडताळणी असते, तर विभागीय चौकशी ही त्या पडताळणीत तथ्य आढळल्यास केली जाणारी औपचारिक न्यायालयीन प्रक्रिया असते, ज्याचा उद्देश आरोप सिद्ध करून कारवाई करणे हा असतो.